आणि ताकद एवढी अंगामध्ये, एवढा व्यायाम केला होता, डोक्यामध्ये राग. मागच्या वेळेस बाबा मी एक मार्काने फेल झालो. मला क्लासची फी भरायला पैसे नव्हते. ते ग्राउंड माझ्यापासून गावापासून दहा ते पंधरा किलोमीटर लांब होतं, की माझ्या गावामध्ये ग्राउंडच नव्हतं, तरीसुद्धा मी रोडवरती पळून ग्राउंडला पन्नास पैकी सत्तेचाळीस पंचेचाळीस पन्नास मार्क घेतले. आणि स्पर्धा अशी खेळायची ना, चार जणांनी विचारलं पाहिजे की बाळा तू कोण आहे. नंतरच आज माझा यूट्यूब चॅनल तीन लाख सबस्क्रायबर आहे माझ्या यूट्यूब चॅनलचे आज. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी महेश आव्हाळे, पुणे सिटी पोलीस दोन हजार सतरा. तर माझ्याकडे बघून दाढे वगैरे वाढले तर सगळ्यांना वाटत असेल हा नक्की पोलीस आहे का, पण पोलीस भरती करणारे जे प्रत्येक मुलगा आहे मुलं आहे त्या सगळ्यांना माहीत आहे. तर मित्रांनो, पोलीस भरती जेव्हा दोन हजार सतराला, आत्ता पोलीस भरती करण्याची अवस्था जरा बेकार होत चालली, कारण की बारावी झाल्याच्या नंतर एक कोणती सोपी नोकरी मिळू शकते तर ते फक्त महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल. कारण की कसं माहिती आहे, तयारी बारावी झाल्यानंतर भरपूर जणांचं स्वप्न असतं की मला महाराष्ट्र पोलीस व्हायचं, पोलीस व्हायचं का, कारण की आता एक ट्रेंड चालला आहे इंस्टाग्रामला, यूट्यूबला की भरपूर जण व्हिडिओ बनवतात, रील बनवतात, व्हायरल होतात, फेमस होतात, ते त्यांचे फॉलोअर्स वाढतात. तर नुकत्या दहावी अकरावीचे मुलं भरपूर जण मोबाईल यूज करतात आहे, कारण की त्यांना ते एक हे झालं, ते अट्रॅक्शन झाले की नाही मला आता पोलीस व्हायचं आहे, पी एस आय व्हायचं आहे, आर्मीमध्ये जायचं आहे, मला मला पण असंच हे करायचं आहे. हे ब भरपूर जणांचं आता एक स्वप्न झालेलं आहे. पण ते स्वप्नात उतरताना मित्रांनो कॉम्पिटिशन पण लई झालेलं आहे की बाबा हे पोलीस भरतीमध्ये एक लई मोठी हे एक जुगा जुगारच झालेला आहे की ह्याच्यामध्ये उतरल्यानंतर बाबा पोलीस होईल का नाही, एक वर्ष तयारी करून परत प परत तयारी करायला लागते का, ह्याच्यामध्ये लई मुलांचे दहा दहा वर्ष व्हायला गेले तरी ते पोलीस झाले नाही का, कारण की पोलीस भरती होण्यासाठी एक वर्षभर तरी आपल्याला तयारी करायला लागते, पण एक वर्षभर कोण टिकत नाही. तर का टिकत नाही, कारण की ह्याच्यामध्ये इव्हेंटच तसे हो, ते पाच इव्हेंट, पाच इव्हेंट म्हणजे गोळाफेक, शंभर मीटर, सोळाशे मीटर, पुलअप्स आणि लाँग जम्प, हे असे पाच इव्हेंट होते. ते पाच इव्हेंटपैकी ॲव्हरेज मुलांना नव्वद पाच ब्याण्णव चौऱ्याण्णव असे मार्क पडायचे. आपल्याला लेखीच परीक्षा आहे, लेखी शंभर मार्काची आणि फिजिकल हे आहे पन्नास मार्काचा. आता म्हणजे तेव्हा एक फिजिकलला मी ग्राउंड आउट ऑफ घेतलो, त्यामुळं आजपर्यंत ते माझी एक ओळख टिकून आहे. कारण की पोलीस दरवर्षी होतात, पण आउट ऑफ ग्राउंड होऊन घेऊन पोलीस होणार हे खूप कमी जण असतात, त्यांची ओळख ही कायम आणि शेवटपर्यंत राहत असते. आणि आता पन्नासपैकी पन्नास मार्क घ्यायचं म्हणलं तरी काही काही मुलांना मार्क पडत नाही. तर का, कारण की आता फक्त सोळाशे मीटर, मुलींना आठशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक, मुलांचं गोळाफेक आणि सोळाशे मीटर मध्ये चांगले मार्क येतात, पण शंभर मीटर मुलांना आउट ऑफ होत नाही, कारण की आपल्याला काही एकच इव्हेंट नाही फक्त आउट ऑफ करायचा. आता शंभर मीटरसाठी जे प्लेअर असतात जे फक्त त्यांच्या स्पोर्ट्सकडेच लक्ष देत असतात, ते फक्त त्यांचा एकच इव्हेंट आउट ऑफ करतात, पण आपल्याला गोळाफेक पण आणि सोळाशे मीटर आणि शंभर मीटर असे आपल्याला तीन तीन इव्हेंट आउट ऑफ मारायचे. सिटीचे मुलं असतात त्यांच्या तिथं जिल्ह्याच्या ठिकाणी मनपाचं वगैरे ग्राउंड असतं, कॉलेजचं ग्राउंड असतं, पण गावातल्या मुलांना ग्राउंड मिळत नाही, क्लासची सुविधा नसते.
आणि शिकवण्यासाठी कोणता चांगला कोच नसतो की मास्तर नसतो. मला क्लासची फी भरायला पैसे नव्हते, की ग्राउंड माझ्यापासून गावापासून दहा ते पंधरा किलोमीटर लांब होतं, की माझ्या गावामध्ये ग्राउंडच नव्हतं, तरीसुद्धा मी रोडवरती पळून ग्राउंडला पन्नास पैकी सत्तेचाळीस पंचेचाळीस पन्नास मार्क घेतले आणि लेखीला मी नव्वद मार्क घेतले आणि मी आज तो पोलीस झालो आहे. गावामध्ये मी पहिला पोलीस आहे, तेव्हा पोलीस होतो. पण त्याने काय कष्ट केलेले आहेत, त्याने जेव्हा मागं वळून बघितलं ना, त्याला माहीत असतं की मी कोणत्या परिस्थितीमधून आलो आहे. यूट्यूब चॅनल स सुरू सुरू केला दोन हजार एकोणीस साली की मुलांना बाबा ह्याच्यातून फायदा होईल. तर भरपूर मुलांना पोलीस भरतीला शंभर मीटर असू द्या, गोळाफेक असू द्या, सोळाशे मीटर असू द्या, भरपूर जणां जणांना त्याद्वारे फायदा झाला. आणि मी स्वतः मित्रांनो चारशे मीटरचा नॅशनल प्लेअर आहे. मला नॅशनलला काय मेडल आहे, पण मी पार्टिसिपेट आहे ते हरियाणाला चारशे मीटरची मी रिले खेळलेलो आहे. त्याच्यामुळं मला ह्या गोष्टीत म्हणजे शंभर मीटर गोळाफेक आणि सोळाशे मीटर हे सगळे ॲथलेटिक इव्हेंट आहे. त्याच्यामुळे ह्याच्यातलं मला सर्व नॉलेज असल्यामुळे यूट्यूब चॅनल ओपन केला. खेड्यापाड्यातल्या मुलांना मुलींना सगळ्यांना ह्याचा ह्या गोष्टीचा फायदा झाला. बाबा वर्कआउट कसा करायचा की आपण चुकीचं तर करत नाही ना. मुलं वर्षभर तयारी करतात पण टाइमपास करत करतात, क्लासला जातात, क्लास करतात, पण घरी आल्याच्यानंतर अभ्यास करत नाही. ग्राउंड करतात, एक दोन राऊंड मारतात, बस आजच्या पुरतं बस, आता मी उद्या जास्त वर्कआउट करू. असं करता करता भरती येते, फॉर्म भरतो, ग्राउंड होतं, ग्राउंडला कमी मार्क पडतात, आपण डिस्क्वालिफाय होतो आणि डोक्यामध्ये एकच विचार ठेवतो की हां आता बाबा आपल्याला आता पुढची भरती कधी आहे हे सरकारला विचारायचं आहे. मग मुलं काय करावं, सर पुढची भरती कधी आहे, पुढची भरती कधी आहे. तुमची तयारीच ती शंभर टक्क्याने तुम्ही करत नाही की हा बाबा माझी तयारी आता एवढी शंभर टक्के झालेली आहे की मी आता शंभर टक्के ह्या दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीला पोलीस होऊ शकतो, एवढा कॉन्फिडन्स मला आहे. पण काही नग काय करतात माहिती आहे का, नग नमुने असतात दोन महिन्याच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांना पोलीस व्हायचं असतं. पण ते काही खाऊ पेन नाही की बाबाची पेन नाही की मी दोन महिने तयारी करून पोलीस होईन. वर्ष वर्षभर पोरं पोलीस भरतीची तयारी करतात, मेरिटमध्ये उरतात, वेटिंगला राहतात एक एक वर्ष, माहिती आहे का तुम्हाला. नाही झालं तर ते एम एस एफमध्ये जॉईनिंग करतात, एम एस एफमध्ये जाऊन पोलीस भरतीची तयारी करतात, होमगार्ड होतात, कुठंतरी जॉब करतात दहा हजाराच्या नोकरीवर, ते जॉब करत करत पोलीस भरतीची तयारी करतात, कुठंतरी सिक्युरिटीचा जॉब जाऊन करतात. नाही मला पोलीस व्हायचे. पोलीस भरतीचा नाद हा लय बेकार असतो, तो असा मनातून सुटत नाही. भरपूर जण येतात हौशे गवशे, भरपूर जण जातात, पण ज्याला पोलीस व्हायचं तो टिकून राहतो. समजा या मार्काने ह्या वर्षी मी दोन हजार तेवीसला जर मी पाच मार्काने गेलो तर मी पुढल्या वर्षी पाच मार्क मेरिटमध्ये प्लसने असेल. समजा मेरिट माझं एकशे वीस लागलं, मला एकशे एकोणीस मार्क पडले, तर पुढल्या वर्षी मला मार्क मेरिट एकशे वीसचा असेल तर एकशे पंचवीस मार्क पडलेले पाहिजे. असा माणसाच्या मनामध्ये कॉन्फिडन्स पाहिजे, तो माणूस पोलीस होऊ शकतो. पहिली कशी एक्झाम होती ना, टेस्ट सिरीज नव्हत्या ना, का क्लास नव्हता ना काय होतं, मुलं अभ्यास करायची, आपले वैयक्तिक क्लास वगैरे करायची. आता टेस्ट सिरीज आल्या, प्रश्नपत्रिका आल्या, ऑनलाईन एक्झाम आले, ऑनलाईन हे आलं, टेलिग्राम आल्या, लिंक आल्या, हे एक्झाम आल्या. मो मुलांचं काय झालं, ते मोबाईलमध्ये जास्त लक्ष द्यायला लागलं, अभ्यास कमी व्हायला लागला. प जो त्या, त्या काळी दोन हजार सतरा साली आम्हाला काहीच नव्हतं, क्लासची पण सुविधा नव्हते. तर यूट्यूबला फक्त काही काही गणिताचे लेक्चर असायचे ते करून आणि सेल्फ सेल्फ अभ्यास करून तेव्हा पोलीस भरतीची तयारी केली. ग्रामीण भागातल्या मुलांना म्हणजे ताकद भरपूर असते, रगलं या अंगामध्ये, पण ते त्यांना ते माहीत नाही की बाबा प्रॅक्टिस कशी करायची. नुसतं पळून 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 तुमचा बाबा पाच सोळाशे मीटर आउट ऑफ होईल, मुलींचा आठशे मीटर आउट ऑफ होईल, पण जे ताकदीचे इव्हेंट आहे शंभर मीटर आणि गोळाफेक हे अंगामध्ये ताकद असेल तरच जाणार आहे. आता शंभर मीटर म्हणले की लय जणांना वाटतं की नाही बाबा तिथं मार्क पडू शकत नाही. पण दोन हजार सतरा साली आता मी काही काही मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत आणि ह्या पण व्हिडिओमध्ये सांगतो की दोन हजार सतरा साली एस आर पी एफला आणि मी पुणे सिटीला फॉर्म भरला होता. तर एस आर पी एफला मी ग्राउंडला गेलो, पाच किलोमीटर असतं, गोळाफेक शंभर मीटर प आणि लाँग जम्प होते तिथं. तर मी सगळे इव्हेंट आउट आउट ऑफ मारले, पंचवीस पंचवीस मार्काला होते तिथं. मी सगळे इव्हेंट आउट ऑफ मारले, शंभरपैकी शंभर मार्क भेटले. पण तिथं एक सीन तयार सीन तयार झाला होता. ते झालं एक पोलीसवाला अधिकारी होता, म्हणला हे का कोई मायकाला जो हंड्रेड मीटर आउट ऑफ मारले. तर तेवढा म्हणजे माझ्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स होता की बाबा आपण शंभर मीटर आउट ऑफ मारू शकतो, कारण की मी तयारी पण तशी करून गेलो होतो आणि आपल्या मनाला माहीत होतं की मी वर्षभर काय केले. कारण की दोन हजार सोळा साली मित्रांनो मी एका मार्काने मी पोलीस व्हायचा राहिलो होतो दोन हजार सोळा साली. तेव्हा मला ग्राउंडला शंभरपैकी नव्वदच मार्क होते, पण डोक्यामध्ये एकच होतं, ह्या वर्षी जबरदस्त रेकॉर्डच करायचा पोलीस भरत्याला, जबरदस्त पोलीस व्हायचा, पोलीस तर होणारच हे मला कॉन्फिडन्स होता. तो म्हणला हे का कोणी मायकाला शंभर मीटर आउट ऑफ मारे. म्हणलं इथं बादशाह आलेला आहे म्हणलं ऑलरेडी, पण त्यांना माहीत नाही म्हणलं. मी हातवरती गेला आणि सगळे माझ्याकडे बघून जरा हसायला लागले. मग ते डो डोक्यामध्ये राग जातोच ना माणसाला, आपल्यावरती कोण हसल्यावर होते, आणि बॉडी पण खाऊन होते आपली, सगळ्यांना माहितीच आहे. बॉडीकडे बघून काय जाणार म्हणलं, वाटलं की बाबा हा मारू शकतो. तिथं मित्रांनो मी अकरा पॉईंट चाळीस सेकंद टायमिंग दिला, तिथं आउट ऑफ मारलं. तिथं लगेच विचारायला लागले बाळा तो कुठला आहे, ते दौंडला दिली होती. तर मला काय नाही मी वाघोलीचा आहे, पुण्यातलाच आहे म्हटलं मी. तिथं लेखीला मला एकसष्ट मार्क पडले आणि पेपर अवघड होता बरं का, असं समजू नका की तुम्हाला श एकसष्ट मार्क प पेपर पार एम पी एस सी लेवलचा होता तेव्हा दोन हजार सतराचा दौंडचा. आणि तेव्हा मेरिट लागलं एकशे त्रेसष्ट, मला एकशे एकसष्ट मार्क होते, शंभर आणि एकसष्ट म्हणजे एकशे एकसष्ट मार्क. आणि त्याच्यानंतर पुणे सिटीला पण ग्राउंड द्यायला आलो, कारण की मी दोनच फॉर्म टाकले होते. पुणे सिटीचं ग्राउंडला गेलो, चेस्ट नंबर वगैरे ते द्यायला थांबलो, घ्यायला थांबलो होतो. आणि चर्चा होतात ना पोलीस असतात की बाबा तू अजून कुठं ग्राउंड दिलं, अजून कुठं तुझं ग्राउंड आहे. म्हणलं काय नाही, म्हणलं एस आर पी एफला दिलं मी वा दौंडला. म्हणलं मग किती मार्क पडले? म्हणलं मला शंभरपैकी शंभर पडले. ते माझ्याकडे बघून जरा हसायला लागले, त्यांना वाटलं कसं काय काय गोळ पोरं उगाच फेकी द्यात, मी शंभर पाडले एक पाडले येऊ गेलं माझे लेखी नव्वद चीन पंच्याण्णवचे असं पोरं गोळ्या आणत असतात. तर ते पोलीस हसले, ते म्हणले इथं किती घेणार? म्हणलं इथं पण आता तिकडे शंभर घेतले, म्हणलं इथं पण शंभरच घेणार ना मी. ते जरा हसले, म्हणलं ये ना करूनच दाखवतो म्हणलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पहिले चार इव्हेंट आउट ऑफ मारले, गोळाफेक शंभर मीटर, लॉंग जम्प आणि पुलअप्स हे वीस वीस मार्काला होते, हे आउट ऑफ मारले. पण शंभर मीटरला पण तिथं एक सीन झाला होता आणि तिथं शंभर मीटरला स्पाईक घालून थांबलो.
आणि तर तिथे एक हवालदार होता आणि ते अधिकारी लोक आले होते. ते हवालदार मला जरा येडवाने बोलला, मला हो तिकडं तिकडं थांब जरा, इथं उड्या नको मारू. कारण कसं वर्क आपलं शंभर मीटर पळायचं म्हणलं बॉडी आपली चांगली वॉर्म पाहिजे, म्हणजे गरम झालेलं पाहिजे. मी बाम वगैरे लावला पूर्ण बॉडीला आणि ब जरा बॉडी गरम करत होतो, जरा ए बी सी ड्रिल करत होतो. तर तो मला अशा काही गोष्टी बोलला ते माझ्या डोक्यामध्ये गेला. तिथं एक माझं ते एक इन्स्पिरेशन motivation डोक्यामध्ये डोक्यामध्ये राग की नाही आता हे शंभर मीटर म्हणजे असं खाऊन मारायचं ना, अख्खी पब्लिक आपल्याकडे बघितलं पाहिजे. तिथं मित्रांनो अकरा पॉईंट सत्तेचाळीस सेकंड टाईम दिला, तीन मायक्रो सेकंदांनी वाचलो ना, आउट ऑफ नसतं बसलं. स्पर्धा अशी खेळायची ना, चार जणांनी येऊन विचारलं पाहिजे की बाळा तू कोण आहे. दरवर्षी तर सगळेच चांगले मार्क पाडतो, पण येऊन विचारलं पाहिजे, ते क्वालिटी असते. आणि दुसऱ्या दिवशी सोळाशे मीटर बालेवाडीला होतं डांबरे रोडवरती लॉंगला. पण मी सोळाशे मीटर तेव्हा चार अठ्ठावन्न टायमिंग दिला होता. तर माझी प्रॅक्टिस कशी असेल तेव्हा पण मला सोळाशे मीटर थांबलं की छातीमध्ये धडधड व्हायचं. पण एकदा जर ग्राउंडला सुरुवात झाली तर मग काय वाटत नाही, कारण की लॉंग होतं, अंदाज येत नव्हता की चारशे मीटरच्या सर्कलला आपण प्रॅक्टिस करतो, पण तिथं अंदाज येतो की बाबा एक राऊंड झाला, दोन झाला, तीन झाला, शेवटचा राहिला आहे. पण जर सर्कलला असतं ना कळत नाही की किती टायमिंग झाला आहे. तर ते काय झालं माहिती आहे का, पहिल्यांदा मी होतो मध्ये, मग त्याने सोडलं मध्ये, मधून मला काय पळता येईना. आणि मग पोरं काय काय पोरं पुढे गेले आणि मधून पळता येईना. मी काय केलं, रोडच्या खालूनच सुरुवात केली मग पळायला. आणि कारण की पहिल्या पहिल्यांदा पळता नाही आलं मला सोळाशे मीटरला. खालून घेतल्याच्या नंतर जवळजवळ एक पाचशे सहाशे मीटर गेल्याच्या नंतर मला त्यांना कव्हर करायला चान्स मिळाला. तर मी ते ग टार्गेट आहे ना, ते मुलांच्या समोरची गाडी ठेवली होती की त्या गाडीपर्यंत आपल्याला जायचं. आणि त्याच्यानंतर मग तिसरा राऊंड झाला, त्या दो तिसरा राऊंड झाला आणि त्या पहिल्या पोरांमध्ये पहिल्यांदा नंतर दोनच मुलं टिकली होती, त्यांच्यामध्ये माझ्यामध्ये दोनशे मीटरचं अंतर होतं. आणि ताकद एवढी अंगामध्ये एवढा व्यायाम केला होता, डोक्यामध्ये राग, मागच्या वेळेस बाबा मी एक मार्काने फेल झालोय तेवढा राग, घरच्याचं स्वप्न, आईबापाचं चेहरा डोक्यामध्ये आठवत, ते शेवटचं चारशे मीटर असं खाऊन ओढलं की त्या पोराच्या पुढं पन्नास मीटरचा गॅप टाकून मी पुढं चार अठ्ठावन्न टायमिंग दिला. तिथं पण मला विचारण्यात आलं की बाळा तू कुठला, ही लय महत्त्वाची गोष्ट असते, कारण शंभरपैकी शंभर असणारे मोजकेच पोर होते. तो पहिला पोऱ्या तो मी होतो. तर पोलीस भरती क्षेत्रामध्ये ना मुलांना घरचे पहिल्या वर्षाला पैसे पुरवतात की बाबा हा माझं पोरगं बाबा पोलीस भरतीची तयारी करते, आर्मीची तयारी करते, तर मी त्यांना पैसे पुरवतो. पण पहिल्या वर्षी मुलांच्या भरपूर जणांच्या चुका होत्या, म्हणजे सत्तर पंच्याहत्तर टक्के मुलांच्या चुका होतात की ते नीट भरती करत नाही, टाइमपास करतात. पण त्यांना त्या वर्षीच्या चुका दुसऱ्या वर्षी जाणवतात, पण तेव्हा घरचे मदत करत नाही, तेव्हा आपापलेच काम करून आपल्याला पोलीस भरती करावं लागते. असे लय उदाहरणं आहे. त्यामुळं तेव्हा त्या साली पण माझे पण तसेच कंडिशन झाले होते. तर मग दुसऱ्या वर्षी म्हणलं घरचे म्हणले बाबा तू तुझं बघ बाबा, आता काय आम्ही पैसे देऊ शकत नाही, तू तुझं काम बघ, तू तुझे पोलीस भरती करायचे पोलीस भरती कर. म्हणलं चालतंय, म्हणलं एक वर्ष मला द्या, या वर्षामध्ये करून दाखवणार म्हणलं.
तसेच एक योगायोगाने मला एका एका ठिकाणी सिक्युरिटीचा जॉब आला आणि योगायोग असा होता की फक्त नाईटच होते. नशिबाने मला तिथं पण सा साथ दिला. आठ हजार शंभर रुपये पेमेंट होता मला आणि तेच पैसे मी चार महिने जॉब केला, तेच पैसे साठवले, ते पैसे मी अख्खे वर्षभर वर्षभर घालवले. चार महिने जॉब केला मी. पण आता मुलांचं काय होतं, आता ह्याच्या अगोदर पण आता मी असं नाही की नंतर पोलीस भरतीनंतर लगेच दुसऱ्या भरतीत मी भरती चालू, ह्याच्या आधी आर्मीच्या पण मी चार भरत्या दिल्या होत्या. पोलीस भरती काय डोक्यात नव्हती, एकाने डोक्यात खूळ घातलं पोलीस भरतीचं, मग पोलीस भरती सुरू केली. त्याच्यामुळं आज मी पोलीस आहे. पण ते पोलीस भरती सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला लय भारी वाटतं की मी आता पोलीस भरती करतोय, काय काय नवीन मुलांचं. पण ते त्याच्या मागचं जे कष्ट आहे ते लय जणांना दिसत नाही. कारण कसं आहे, या क्षेत्रात टिकायचं म्हणलं की सातत्य लय महत्त्वाचं असतं, पण सातत्य ते प्रत्येकाच्या अंगामध्ये नसतं. ते धरसोड धरसोड भरपूर जण करतात आणि एवढ्या प्रयत्नानंतर मग आपला एक दिवस यश भेटतं आणि नंतर तो आपण घरच्या सो सोबत आपला एक आनंद साजरा करत असतो. तेव्हा मी एस आर पी एफमध्ये माझा रिझल्ट लागला. एक खास मित्र होता अक्षय म्हणून आमच्या गावातला, त्याला सांगितलं बाबा आपलं काम झालं म्हणलं एस आर पी एफमध्ये. गेला पावशेर पेढे घेऊन आलं, नारळ फेरा आणला. आणि नंतर मग घरच्यांना म्हणलं बाबा आपले एस आर पी एफमध्ये काम झालं म्हणलं. घरचे म्हणले तात्काळ आला आता तू ट ट्रेनिंगला जा. म्हणलं नाही नाही म्हणलं माझा पुणे सिटीचा म्हणलं पेपर राहिला आहे म्हणलं. नाही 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 ते काय डोक्यात घेऊ नको, तो पहिला जा तिकडं म्हणलं. कारण एस आर पी एफची नोकरी माहिती आहे तुम्हाला, घर सोडून जायला लागतं. पण माझ्यामध्ये ती क्वालिटी होती की मग मी पुणे पोलीस म्हणून होऊ शकतो. घरचे ऐकायलाच तयार नाही. मेडिकल दिलं आणि पुणे सिटीचा पेपर पण दिला, मेरिट मेडिकल दिलं, सगळं नाव बिव आलं, आम्हाला ट्रेनिंगला पण बोलवलं. पण नंतर जरा पुणे सिटीला जरा वेळ लागला. मग नंतर माझं मेरिटमध्ये नाव आलं, सगळं तिकडं पण मेडिकलला बोलवलं. मग म्हणलं मग आता काय करायचं, घरचे म्हणले बाबा बघा तुला जसं योग्य वाटते. मग मी एस आर पी एफला रिझाईन केलं मित्रांनो. काय नाही, एक एक नोकरी भेटत नाही, मला दोन दोन भेटल्या होत्या. इथं कष्ट असल्यावरती सगळ्यांनाच भेटणार. एस आर पी एफला गेलो, रिझाईन केलं आणि पुणे पोलीस जॉईन केलं. घरचे म्हणले मला आता जरा आनंदाचा क्षण आहे म्हणले, गावात म्हणलं जरा पेढं बिडं वाट म्हणलं जरा. म्हणलं नाही म्हणलं गावात एक पेढा वाटायचा नाही म्हणलं. ज्यावेळेस आपण कष्ट करतो तेव्हा गावा गावातल्यानी नावं ठेवली, कारण की घरात शेजारी मंदिर होतं आणि वर्कआउट सकाळी जर ग्र रनिंग केली, ग्राउंड केल्याच्यानंतर नाश्ता वगैरे केल्यानंतर आपल्याला झोप येते. ते सगळं पोलीस भरती त्यांना पोरांना माहिती आहे. आणि मी जेव्हा त्या मंदिरामध्ये झोपायचो, झोपायचो तेव्हा नेमकी गावातले लोक मला तेव्हा बघायचे, अरे हे काय हे काय पोलीस भरती करते, हे तर झोपलेलंच असायचं. मी गावामध्ये एक पेढा वाटला आणि तेवढा देवाला ठेवला, आई बापाला दिला. म्हणलं गावात एक पेढा वाटायचा नाही, गावातल्या लोकांना कळू नाही कळू. आता आता हे पोलीस भरती क्षेत्र लय बेकार क्षेत्र आहे, म्हणजे जुगारच आहे. पण याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही जर पोलीस भरती करत असाल, ह्या मी तुम्हाला एक दोन तीन गोष्टी सांगतो, त्या अजिबात चुका करू नका. कारण जेव्हा तुम्ही पोलीस भरतीला सुरुवात करता, चांगल्या गोष्टी व्हायला कायम हा वेळ लागत असतो. त्यामुळे सुरुवात केली की तुम्हाला पहिल्यांदा अपयश येईन, अपयश येईन, रनिंग नाही होणार, सोळाशे मीटरचा टाईम नाही करणार, शंभर मीटरचा टाईम नाही करणार, गोळा जाणार नाही. पण तुम्ही जेव्हा हळूहळू हळू प्रयत्न करसाल, मी एक उदाहरण तुम्हाला कायम देत असतो की आता पोलीस भरताना मग लॉंग जम्प होते पाच मीटर. समजा तुम्हाला लॉंग जम्प मारायचे की पहिल्या दिवशी बाबा तुम्ही जम्प केली तेव्हा मुलांनी समजा तुमच्या अडीच मीटर केली गेली, एक महिन्याभराच्या नंतर तुम्ही जम्प केली, अडीच मीटरचे भाव तीन मीटर गेले आणि आपल्याला तर पाहिजे पाच मीटर. पण सहा महिने तुम्ही जबरदस्त प्रॅक्टिस केली, चार मीटर गेले, अजून तीन महिन्याच्या नंतर तुमची पाच मीटर गेले. समजलं का? मला काय म्हणायचं याचा अर्थ भरपूर जणांना कळला असेल, कारण सातत्य ठेवलेलं महत्त्वाचं आहे. आणि या क्षेत्रामध्ये जरा बाकीच्या नादिक गोष्टी, आता नादिक गोष्टी तर तुम्हाला समजल्याच आहे, मला काय स्पष्टीकरण द्यायचं नाही त्या गोष्टीचं, त्या नादिक गोष्टीचं जरा बाजूला ठेवा का बस. आणि समजा फेल होतं आहे, मला तुम्हाला करायचं आहेच मला त्या गोष्टीपर्यंत थांबू नका. तुम्ही एकदा बारावी फेल पिक्चर बघितला असेल, एकदा नसेल बघितला तर तुम्ही शंभर टक्के बघा, एक इन्स्पिरेशन, एक motivation होतं त्याच्यातून. मी पण स्वतः बघितलं आहे तो, म्हणजे प्रत्येक गोष्टीतून एक काही ना काहीतरी घेण्यासारखं असतं. जर वाटत असेल माझ्याकडून होणार नाही तर करू नका, कारण हे काय सोपं नसतं. लोकांची लोकांची केस पांढरे झाले पोलीस भरती करता करता. तुमचा खरा अभ्यास हा क्लासच्या बाहेर, म्हणजे तुम्ही रूमवर गेल्याच्यानंतर तुम्ही अभ्यास करता का? आज मला या ठिकाणी रिअल टॉकने इथं बोलवण्याची संधी दिली, आज तुम्हाला एक motivation, एक प्रेरणा देण्याची संधी दिली. आज मी त्यांचा एकदम मनापासून आभार मानतो आणि आज मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.